लोकसेवा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अपघातांची मालिका सुरूच. नशेतील ट्रक चालकाचा सोयगावात सकाळी 7:15च्या सुमारास मृत्यूचा थरार. 17 वर्षीय तरुणी गंभीर जखमी, घराची संरक्षक भिंत तसेच दुकानाचे नुकसान. आज सकाळी 7:15च्या सुमारास सोयगाव गावठाणमधील मुख्य रस्त्यावर गुजरात येथील नशेखोर ट्रकचालकाने बेधुंद सुसाट ट्रक चालवत मुख्य रस्त्यावर मृत्यूचा थरार निर्माण करत परिसरात घबराट निर्माण केली. डीके चौकापासून सुरू झालेला हा थरार सोयगाव मार्गे टेहरे चौफुली गिरणा नदीपर्यंत सुरू होता. या अपघातात डीके चौकातील झाड, गावातील चिंतामण बच्छाव यांच्या घराची संरक्षक भिंत तोडत घराच्या पुढील दीपक बच्छाव यांच्या दुकानाला धडक देत पुढे थेट टेहरे गावाच्या दिशेने ट्रक सुसाट दामटवला. सोयगावातील हर्षदा बच्छाव या अपघाताच्या प्रत्यक्षदर्शी आहेत. सकाळी अंगण झाडत असताना मोठा आवाज झाल्याने त्यांनी पाहिले. प्रचंड धुराडा व वेगाने जाणारा ट्रक दिसला म्हणून त्यांनी लागलीच त्यांचे पती हर्षल बच्छाव यांना झोपेतून उठवले व घटनेबाबत माहिती दिली. हर्षल बच्छाव यांनी वेळ न गमावता जोडीदार बरोबर घेत दुचाकीवर ट्रकच्या दिशेने पिछा करत ट्रक चालकास टेहरे येथे पकडले. ट्रक चालक व ट्रक कॅब पोलिसांनी ताब्यात घेतलाय. रस्ता बनल्यापासून सुसाट वेगाने जाणारे वाहन चालक परिसरातील नागरिकांची डोकेदुखी ठरू लागलेत. दररोज होणाऱ्या लहान मोठ्या अपघातांमुळे नागरिक भयभीत झालेले आहेत. कधी मृत्यू येऊन धडकेल हे सांगता येत नाही, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. सदर मार्गावर अवजड वाहनबंदी व गतिरोधकांची मागणी रस्ता बनल्यापासून केलेली आहे. याबाबत अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागास निवेदन देऊन देखील झालेत. गांधीगिरी मार्गाने देखील रस्ता रोको झालेला आहे, तरीही उपयोग झाला नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. या समस्येबाबत अनेक वेळा वृत्तपत्रातून वाचा फोडण्यात आली, मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री व मालेगाव बाह्यचे आमदार दादा भुसे यांनी देखील दखल घेतलेली नाही, ही शोकांतिका आहे. सदर मार्गावर होणारे अपघात केवळ लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे होत असल्याची भावना परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. आज झालेल्या अपघातात अयोध्यानगर येथील तरुणी जान्हवी कोळी वय 17 सकाळी फिरण्यास गेली असता बळी पडली. यात सुदैवाने जीव वाचला असला तरी तिला पाय गमवावा लागलाय. तिला पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले. यामागील सोयगाव मराठी शाळेजवळ देखील अशाच अपघातात माधुरी सूर्यवंशी वय 17 या तरुणीला सुद्धा पायावर बेतले असून तिला अपंगत्वाला सामोरे जावे लागत आहे. सोयगावातील हा मुख्य रस्ता बनल्यापासून ट्रकच्या माध्यमातून 4दा अपघात झालेत.
माऊली चौकातील अपघातात ट्रक खाली येऊन आई मुलीचा अपघात होऊन आईचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोयगावातील मराठी शाळा परिसरात 3 वेळा ट्रक अपघात झालेत. शाळेजवळ भर दुपारी ट्रक पलटी झालेला आहे. सकाळी 7च्या सुमारास सुसाट वेगाने ट्रकने विद्युत तारांसहित पोल ओढून नेलेत. आजच्या अपघाताने मात्र कळस गाठला असून एका 17 वर्षीय मुलीचा सुदैवाने जीव वाचला असला तरी पाय गमवावा लागलाय.